श्री स्वामी समर्थ. दत्तात्रयांचे जे तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ, त्यांचं चरित्र आपण थोडक्यात पाहूया. स्वामी समर्थांचा काल हा जर आपण बघितला ते अकराशे एकोणपन्नास ते अठराशे अठ्ठ्याहत्तर. आता संप्रदायामध्ये अशी मान्यता आहे की महाराजांनी चैत्रवद्य तृतीयेच्या दिवशी म्हणजे अठराशे एकोणऐंशी साली समाधी घेतली, परंतु महाराजांचा जन्मशक हा काही प्राप्त होत नाही. त्याच्या संबंधी दोन कथा आहेत संप्रदायामध्ये. एक कथा म्हणजे महाराज छेले ग्रामी अवतरित झाले, एकदमच अवतरित झाले आणि तिथे तिथल्या लोकांसोबत ते गोट्या खेळू लागले. दुसरी जी कथा आहे ती दुसरी कथा ही लाकूड तोड्याशी संदर्भातली आहे आणि ती कर्दळीवनाशी संबंधित आहे. म्हणजे आपण बघितलं की नृसिंह सरस्वतींनी कर्दळीवनामध्ये ते गुप्त झाले. गुप्त झाल्यानंतर ते तिथे काय करत बसले की ते तिथे तप करत बसले. सुमारे साधे अडीचशे ते साडेतीनशे वर्ष त्यांनी तिथे तप केलं आणि तप केल्यानंतर त्यांच्या अंगावर मोठं वारूळ निर्माण झालं आणि मग तिथे एक लाकूड तोड्या होता, तो लाकूड तोड्या तिथे आला आणि त्याला काय वाटलं की आता हे मोठं जो वारूळ आहे तर ह्याच्या आतमध्ये काहीतरी आपल्याला खूप मोठं साठा लावेल, म्हणून त्यांनी काय केलं की त्या वारुळावर कुऱ्हाडीचे घाव मारले. ते वारुळ कुऱ्हाडीचे घाव मारल्यानंतर त्याचा जो एक घाव होता तो एक घाव नृसिंह सरस्वतींच्या मांडीला लागला आणि त्याच्यामधून रक्तप्रवाह सुरू झाला. असं म्हटल्यानंतर तो चपापला आणि त्याला वाटलं की अरे हे वारूळ कुठल्या तरी माणसाच्या अंगावर निर्माण झालेलं आहे, ज्या अर्थी ही रक्ताची धार आलेली आहे, त्या अर्थी आपल्या हातून खूप मोठं पातक झालेलं आहे. म्हणून मग त्यांनी काय केलं, ते वारूळ सगळं दूर सारलं आणि दूर सारल्यानंतर त्यांनी बघितलं तर तिथं एक तपोवृद्ध, म्हणजे जर तुम्ही स्वामी समर्थांचं चित्र बघितलं असेल तर ते स्वामी समर्थांचं चित्र खूप तपोवृद्ध असं ते होतं. मग आणि मग त्याला खूप अपराधासारखं वाटलं आणि मग त्यांनी महाराजांची क्षमा मागितली की महाराज माझ्याकडून नकळत हा अपराध घडला. असं म्हणलं तर महाराज त्याला म्हणाले, अरे तुझा काही दोष नाही, ही सगळी माझीच लीला होती, मलाच प्रगट व्हायचं होतं, म्हणून मी तुझ्या कुऱ्हाडीच्या घावाचं निमित्त केलं. आणि मग तो महाराजांचा भक्त झाला. आणि मग त्याच्यानंतर पुढे आपण बघितलं असेल की महाराजांच्या अवतार लीला ह्या असंख्य आहेत. स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुलीलामृत, आणखीन बखर, ह्या सगळ्यांमधून महाराजांची अनेक चरित्रकथा, अनेक चमत्कार अशा तिथं आलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की त्या महाराजांच्या सगळ्या चरित्रकथांचा, चमत्कार कथांचा आपण स्वतः आस्वाद घ्यावा आणि स्वतः ते ग्रंथामधून ते सगळं चरित्र आहे त्या चरित्राचं आलोडन करावं. आता त्यातल्या काही महत्त्वाचं जे आहे तर महत्त्वाचं आपण असं म्हणूयात की महाराज सुरुवातीला त्यांना कोणीतरी विचारलं की महाराज आपलं गाव काय, आपलं कुठून आला, असं म्हटल्यानंतर महाराजांनी उत्तर दिलं की मी कलकत्त्यावरून आलो. कलकत्त्याला मी तिथे काली मातेचं दर्शन घेतलं आणि मग हरिद्वारला गेलो, केदारनाथला गेलो आणि तिथून फिरत फिरत आलो. म्हणजे महाराजांनी आपला मूळ ठाव ठिकाणा कोणाला लागू दिलं नाही. आणि त्यांनी सा-, असं सांगितलं की माझं नाव नृसिंह वाहन आहे आणखीन वडाचं झाड असं काहीतरी ते असंबद्ध वगैरे बोलायचे आणि मग त्याचा उलगडा कोणालाच होत नसा, कारण महाराजांचा बोलण्याचा उलगडा होण्याची तेवढी पात्रता पण आपली पाहिजे ना. त्याप्रमाणे महाराजांच्या त्या बोलण्याचा कोणाला उलगडा झाला नाही. परंतु त्या काळामध्ये महाराज चंचल भारती अशा अनेक दोन तीन नावाने तिथे प्रसिद्ध होते. चंचल भारती म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर मग सुरुवातीला ते मंगळवेढ्यात आले, सोलापूरला आले आणि मग सोलापूरवरून ते परत मग इकडे अक्कलकोटला आले आणि मग अक्कलकोटामध्येच त्यांनी वास्तव्य केलं. आणि त्या काळामध्ये त्यांचा खूप शिष्यगण निर्माण झाला. त्यांचा आपण बघितलं की त्यांनी तिथे मठ बांधून सांग सांगितलं राहिले होते तिथे. आणि चोळप्पा वगैरे जी मंडळी होती, बाळप्पा, चोळप्पा आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी सुत म्हणून जे होते त्या स्वामी सुतांचं खूप मोठं प्रभाव आणि त्या स्वामी सुतांनी महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. आणि स्वामी सुतांनी महाराजांची जयंती साजरी करण्याचं ठरवलं. म्हणजे महाराज हयात असतानाच त्यांनी महाराजांची जयंती ही साजरी करायला सुरुवात केली. आणि ते अक्कलकोटमध्ये फिरायचे आणि सगळ्यांना सांगायचे, म्हणजे ते उपवासाचे पदार्थ असायचे, भगर, शेंगदाणे वगैरे हे सगळे आपल्या हातात घेऊन फिरायचे, लोकांना त्याचं वाटप करायचे आणि ते म्हणायचे की माझ्या स्वामींचा जन्मदिन आहे, की माझ्या स्वामींची जी जयंती आहे तर ती तुम्ही साजरी करा, त्या दिवशी उपवास करा. आणि परंपरेनुसार आपण स्वामींचा जो जयंती दिन किंवा जन्मदिन जो साजरा करतो तो असतो की चैत्र शुक्ल द्वितीया, म्हणजे पाडव्याचा दुसरा दिवस जो आहे तो आपण स्वामींचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. त्याप्रमाणे त्यांनी स्वामींच्या हयातीमध्ये स्वामींचा जन्मदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं खूप मोठं चरित्र आहे. स्वामीपाठ म्हणून त्यांनी जसं हरिपाठ आहे त्याप्रमाणे त्यांनी स्वामीपाठ लिहिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये जाऊन दादरमध्ये महा महाराजांचा मठ उभारला आणि महाराजांची कीर्ती म्हणजे एक स्वामीसुत असे होते की स्वामीसुतांनी मुंबई आणि कोकण ह्या प्रांतामध्ये स्वामींचा खूप प्रचार आणि प्रसार केला. म्हणजे अक्कलकोटमध्ये तर होताच, परंतु मुंबई आणि कोकणामध्ये जर स्वामींच्या कार्याचा आणि स्वामींच्या नावाचा जर प्रचार प्रसार कोणी केला असेल तर ह्या स्वामीसुतांनी केलेला आहे. तर अशा प्रकारे महाराजांनी तिथे चोळप्पा, बाळप्पा वगैरे ही जी सगळी मंडळ होती, कारण तो जो सगळा भाग होता हा कर्नाटकाच्या जवळचा होता, त्यामुळे तिथली जी माणसं असायची त्या सगळ्यांची नावं अशीच असायची. आणि तिथे मग महाराजांनी खूप मोठ्या लीला केलेल्या आहेत. कुणाला महाराजांनी जीवनदान दिलेलं आहे, कुणाचं महाराजांनी मरण चुकवलेलं आहे, एका भक्ताचं मरण महाराजांनी वृषभावर म्हणजे बैलावर घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे महाराजांनी तिथे खूप मोठ्या लीला केलेल्या आहेत. म्हणजे दत्त संप्रदायाचं किंवा दत्त स दत्त संप्रदायातल्या अवतारी पुरुषांचं कार्य हेच आहे की त्यांनी अनेकांच्या आधी व्याधी पीडा यांचं निवारण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे दत्तावतार जो झालेला आहे तो त्याच्यासाठीच झालेला आहे. आणि कोणाला संबंध बाधा झालेली असेल तर ती संबंध बाधा सुद्धा महाराजांनी निवारण केलेली आहे. म्हणून आपण जर आज बघितलं तर गाणगापुरामध्ये सुद्धा तिथे ज्यांना ब्रह्मसंबंधाची बाधा वगैरे झालेली असेल किंवा भूतपिशाची बाधा झालेली असेल तर त्या आरतीच्या वेळेस तिथे हजर राहतात आणि तिथे ती आरती मध्ये उपस्थित झाल्यानंतर त्यांच्या अंगातली ती बाधा दूर होते. अशा प्रकारे खूप मोठं जाज्वल्य कार्य जे आहे हे ह्या दत्तावतारी सत्पुरुषांनी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे महाराजांनी स्वामी समर्थांनी तिथं लीला केलेल्या आहेत. स्वामी समर्थांची आरती आणि स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा सुद्धा आजकाल खूप मोठा प्रसिद्ध आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र अकरा वेळा म्हणणारे भरपूर मंडळी आहेत आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करणारी मंडळी सुद्धा काही जण तर त्याचा रोज अकरा माळी जप करतात. आणि अशा प्रकारे हा स्वामी समर्थांचा संप्रदाय जो आहे हा स्वामी समर्थांचा संप्रदाय हा आजकाल खूप वाढीस लागलेला आहे. त्याच्यामागे स्वामी समर्थांची प्रचिती तिथे आलेली आहे. त्याचं कारण आहे की दत्त, श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती ह्या सगळ्यांचं सार जे आहे ह्या सगळ्यांचं सार श्री स्वामी समर्थांच्या मध्ये उतरलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की इसेन्स ज्याला म्हणतो त्या सगळ्या दत्त अवताराचा इसेन्स श्री स्वामी समर्थामध्ये उतरलेला आहे. आणि म्हणून आपल्याला कलियुगामध्ये श्री स्वामी समर्थांची मठ, मंदिर, देवालय किंवा उपासना किंवा त्यांचे जे स्वामी चरित्र सारामृत नावाचे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथात एकवीस अध्याय आहेत. तर काही काही जण त्याचं सात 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 असं तीन दिवसाचं वाचन करतात, काही एका दिवसाचं वाचन करतात. अशा प्रकारे लोकांना त्या अनुभूती आजही येतात आणि महाराज संकटातून आपली मुक्तता करतात, असा तो त्यांचा रोकडा अनुभव आहे. आता महाराजांचं चरित्र आहे का, म्हणजे चरित्र तर आहेत पण महाराजांचं चित्र आहे का, तर आहे. तर तत्कालीन कोडॅक जी कंपनी होती त्या कोडॅक कंपनीनी महाराजांचा फोटो काढलेला आहे त्यांच्या शिष्यासमवेत आणि तो तो जो फोटो आहे तो फोटो महाराजांचा एकमेव ज्याला आपण म्हणूयात ऑथेंटिक म्हणूयात असा तो महाराजांचा फोटो आहे सगळ्या शिष्यांसमवेत बसलेला. त्याच्यानंतर महाराजांनी दुसरी एक लीला केलेली आहे की महाराजांचा संबंध जो आहे हा संबंध स्वातंत्र्यपूर्व काळातील जे काही स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्याशी पण आलेला आहे. वासुदेव बळवंत फडके हे खूप मोठे दत्तभक्त होते आणि त्यांनी दत्तलहरी म्हणजे ज्याप्रमाणे गंगा लहरी आहे त्याप्रमाणे त्यांनी दत्तलहरी नावाचा ग्रंथ लिहिला. आणि मग त्यांना असं वाटलं की आपण हे इंग्रजांच्या विरुद्ध जे आपण बंड उभा केलेलं आहे ह्याला स्वामी समर्थांचे आशीर्वाद हवे आहेत, म्हणून ते एकदा अक्कलकोटला आले आणि आपली जी तलवार होती ती तलवार त्यांनी महाराजांच्या हातात दिली. आणि त्यांचं त्याच्यामागची भावना अशी होती की महाराजांनी आपल्या बंडाला किंवा आपल्या ह्या उठावाला आशीर्वाद द्यावे. परंतु महाराजांनी काय केले, ती हातातली तलवार जी होती ती हातातली तलवार घेतली आणि तरडाच्या झाडावर त्यांनी ती फेकून दिली, भिरकावून दिली. त्या क्षणी वासुदेव बळवंत फडक्यांना कळालं की आपलं बंड हे काही आता यशस्वी होणार नाही आणि त्याप्रमाणे वासुदेव बळवंत फडके यांचं बंड काही यशस्वी झालं नाही, त्याच्यामध्ये त्यांना मरण पत्करावं लागलं. परंतु पुढे जाऊन मात्र भारताला स्वातंत्र्य मिळालं. अशा प्रकारे महाराजांचा संबंध हा कोडॅक फिल्म कंपनीशी फोटोच्या निमित्ताने आणि वासुदेव बळवंत फडके यांचा संबंध हा स्वातंत्र्य सैनिकाच्या निमित्ताने हा असा आलेला आहे. आणि अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा हा जो काही उद्घोष आणि हा जो काही जय जयकार, जिकडे तिकडे अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा जो त्याचा उद्घोष आहे तो आजही सगळ्या आपल्या भारतवर्षामध्ये दुमदुमत आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये स्वामी समर्थांची उपासना किंवा स्वामी समर्थांची साधना ही अशीच प्रवाहित होणार आहे. स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये खूप मोठी वाढ होणार आहे, वृद्धी होणार आहे. आणि ह्या स्वामी समर्थांचा अनुभव, त्यांच्या लीलेचा अनुभव आणि त्यांच्या कृपेचा अनुभव आपण सर्वांनी घ्यावा. कदाचित आपण सर्वांनी तो घेतलाही असेल तर आपल्या त्या सगळ्या प्रसादामध्ये, स्वामींच्या लाभामध्ये वृद्धी व्हावी अशी ही स्वामी समर्थांच्या चरणी आपण प्रार्थना करूयात आणि ते थांबू थांबूयात. जय जय श्री स्वामी समर्थ.